नमस्कार मित्रांनो, मी मनन बिल आपल्या Nandurbar Corner या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शबरी आदिवासी वित्त विकास महामंडळ मार्फत जी योजना अल्पदराने कर्ज उपलब्ध करून देण्यात येत आहे, तर त्या संदर्भात आपण आज या व्हिडिओ घेऊन आला आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती येणारे नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरू करूया.
तर सर्वात आधी आपल्याला loan dot Mahashabari dot in या वेबसाईटवर यायचे. त्यानंतर तुम्ही दुसऱ्यांदा लॉग इन करत असाल तर तुम्ही डायरेक्टली लॉग इन करू शकता किंवा पहिल्यांदा करत असाल तर तुम्ही क्रिएट अकाउंट करू शकता. क्रिएट करण्यासाठी तुम्हाला पूर्ण नाव, या इथं मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस आणि पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड करून त्याला क्रिएट करू शकतात. क्रिएट केल्यानंतर आपण आता डायरेक्टली लॉग इन करणार आहोत. माझे पहिलेपासूनच लॉग इन आहे म्हणून मी डायरेक्टली लॉग इन करून घेतो. त्या लॉग इन करण्यासाठी आपल्याला मोबाईल नंबर आणि जो पासवर्ड टाकलेला असतो तो पासवर्ड आपण इथं टाकू शकतो. तर मी आता लॉग इन करून घेतो. त्यानंतर आपल्यासमोर एक डॅशबोर्ड असा एक नवीन पेज ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला प्रथम दिसेल की अर्ज. अर्ज म्हणजे आपण ही पेन्सिलवरती आता क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक अर्ज भरा असा एक दुसरा पेज ओपन होईल. त्यामध्ये योजनेचे नाव, आपल्या प्रथम योजनेचे नाव टाकायचे इथं. आता मला योजनेचे म्हणजे मी लहान उद्योग सिलेक्ट करतो. दोन नंबरचा पर्याय लहान उद्योग तुम्ही करू शकतात. महिला सबलीकरण किंवा गॅरेज स्पेअर पार्ट, कृषी, लघु उद्योग, वाहन व्यवसाय, महिला सबलीकरण असे अनेक योजना आहेत. त्यामधून तुम्हाला जे योजनामध्ये तुम्हाला करायचे तो ऑप्शन सिलेक्ट करू शकता. मी लहान उद्योगमध्ये सिलेक्ट करतो. त्यानंतर व्यवसायाचे धंद्याचे नाव, आपल्याला व्यवसाय म्हणजे लहान उद्योग केलं म्हणून धंदे कुठला करायचे, आपला कुठला व्यवसाय करायचे, तर मी इथं तर अर्जदाराचे संपूर्ण नाव, प्रथम आपले नाव टाका, जसं मी आता टाकून घेतो. त्यानंतर वडिलाचे किंवा पतीचे नाव, महिला असेल तर पतीचे आणि मुलगा असेल तर वडिलाचे. तर आता मी वडिलाचे नाव टाकून घेतो. त्यानंतर आडनाव, आडनाव म्हणजे सरनेम. त्यानंतर वडिलाचे संपूर्ण नाव, तर मी तर टाकून घेतो पूर्ण नाव, वडिलाचे पूर्ण नाव.
त्यानंतर जन्मतारीख, कॅलेंडरनुसार ही जन्मतारीख आपल्याला इथं टाकते, ते मी आता डायरेक्टली टाकून घेतो. त्यानंतर आपले वय ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर लिंग म्हणजे फिमेल, मेल किंवा अदर, मी मेल करून घेतो. त्यानंतर जात, त्यानंतर आपण जातमध्ये आपली जात इथं टाकून घ्या. त्यानंतर पोटजात, पोटजात इथं टाकून घ्या, जसं मी आता टाकून घेतली. त्यानंतर आधार कार्ड नंबर, इथं आधार कार्ड नंबर इथं आधार कार्ड नंबर टाका. त्यानंतर PAN card number, PAN card number नसेल तर पॅन कार्ड नंबर टाकण्याची काही गरज नाही. त्यानंतर ration card number, ration card number असेल तर रेशन कार्ड नंबर टाका. त्यानंतर अर्जदार अर्जदार हा दिव्यांग आहे का, तर तुम्ही असेल तर हो करा, नाही तर नाही करा. त्यानंतर वडिलांच्या पतीचा धंदा म्हणजे वडील किंवा पतीचा व्यवसाय काय, तो व्यवसाय तर आपण निवडू शकतो. त्यानंतर शिक्षण, आपले आपले शिक्षण इथं टाकावे. त्यानंतर आपण कुटुंबातील मिळवत्या व्यक्तीचे वार्षिक उत्पन्न म्हणजे जे आपल्या कुटुंबात जो कमावता व्यक्ती आहे त्याचे वार्षिक उत्पन्न, ते उत्पन्न आपल्याला तलाठी यांच्यामार्फत घ्यावं लागतो. तुम्ही जर ते उत्पन्न उत्पन्न काढत असाल त्यावर ते उल्लेख केलेला असतो, ते उत्पन्न इथं टाकावे. जसे मी टाकून घेतो. त्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर, दुसरा अल्टरनेट मोबाईल नंबर द्यायचे असेल तर ते आपण देऊ शकतो, नाहीतर सोडून द्या. तर कायमचा पत्ता, आपला पूर्ण पत्ता इथं टाकून घ्या, जसे मी आता टाकून घेतो. त्यानंतर आपला जिल्हा, जिल्ह्यानंतर आपला इथं तालुका निवडून घ्या, जसे मी आता तालुका निवडून घेतो. त्यानंतर पोस्ट, आपले जे पोस्ट असेल ते पोस्ट इथं टाकून घ्या. त्यानंतर आपला pin code number, pin code number इथं टाका. त्यानंतर लाभार्थ्याचे खाते क्रमांक म्हणजे जे अकाउंट नंबर, इथं अकाउंट नंबर टाकून घ्या. त्यानंतर बँकेचे नाव, इथं बँकेचे नाव टाकून घ्या. त्यानंतर बँक शाखेचे नाव, शाखा म्हणजे जिथं आपली ब्रँच आहे ते शाखा इथं टाकून घ्या. त्यानंतर I F C code, त्यानंतर आपल्याला ॲड्रेस सेम आहे का वरच्या, तर हो जर असेल तर तो टाका, नाहीतर तुम्ही नवीन ॲड्रेस असेल तर नवीन टाकू शकता. माझ्या तोच आहे म्हणून मी ते सेम करून देतो, म्हणजे ऑटोमॅटिकली इथं आपल्याला येऊन जाईल. त्यानंतर आपल्या अर्जाचे जे जामीन घेतोय तो जामीनदाराचे प्रथम नाव इथं टाकावे, जसे मी आता टाकून घेतो.
त्यानंतर जामीनदार क्रमांक, त्याचा पत्ता, धंदा ज्या ठिकाणी करणार आहे तो पत्ता, आपण जिथं व्यवसाय करणार आहे तो पत्ता इथं टाकून घ्या. त्यानंतर तो जिल्हा, आपला आपण ज्या जिल्ह्यात व्यवसाय करायचे तो जिल्हा इथं निवडू शकता. त्यानंतर तालुका, त्या जिल्ह्यातील तालुका, पूर्ण पत्ता इथं टाकून घ्या. जसे मी आता टाकून घेतो, संपूर्ण पत्ता इथं टाकून घ्या. त्यानंतर पिनकोड नंबर सहित संपूर्ण माहिती इथं भरा. जमीन स्वतःची आहे का, तर हो, जर असेल तर हो करा, नाही तर भाड्याने असेल तर त्याला नाही करू शकता. त्यानंतर इमारत स्वतःची आहे का, हो असेल तर हो करा, भाड्याची असेल तर त्याला नाही करा. त्यानंतर धंद्याचे लायसन आहे का, असेल तर हो करा, नसेल तर नाही करा. त्यानंतर उद्योगात भागीदारी म्हणजे पार्टनरशिप आहे का, असेल तर पार्टनरशिप करा, नसेल तर नाही करा. त्यानंतर उद्योग निवडण्याचे कारण म्हणजे आहे त्याचे इथं कारण द्यावं लागेल. जसे मी आता कारण देतो, उद्योग निवडण्याचे कारण, तुम्हाला कारण द्यायचे असेल तर तुम्ही तो कारण देऊ शकता. मी तर अशी माहिती भरा. त्यानंतर अर्जदाराचा फोटो फोटो इथं अपलोड करायचे, जसे मी आता अपलोड करून देतो फोटो. त्यानंतर अर्जदाराची स्वाक्षरी म्हणजे इथं सिग्नेचर अपलोड करायचे आहे, म्हणजे सिग्नेचर अपलोड करतो. त्यानंतर जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट इथं अपलोड करायचे आहे. त्यानंतर कुटुंबातील उत्पन्नाचा दाखला म्हणजे जे तलाठीकडून दाखला मिळतो तो दाखला इथं उत्पन्नाचा दाखला इथं म्हणजे इन्कम सर्टिफिकेट टाकू शकता. त्यानंतर जामीनदाराचा अर्ज, जामीनदारचा अर्ज म्हणजे तो अर्ज आपण इथं जामीनदाराकडून तो अर्ज लिहून घ्यायचा किंवा आपण लिहून याला अपलोड करायचा. त्यानंतर सहा महिन्याचे बँक स्टेटमेंट, बँकमध्ये जायचे आणि तिथून सहा महिन्याचे स्टेटमेंट काढून आणायची आणि ती पावती इथं अपलोड करायची. जसे मी आता अपलोड केले. त्यानंतर सेव्ह डाटा या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल, अर्ज पुष्टीकरण म्हणजे आपण इथं कन्फर्म करू शकतो. कन्फर्म डाटा, जर तुम्हाला काही दुरुस्ती करायची असेल पूर्ण चेक करून घ्या. जर काही दुरुस्ती करायची असेल तर तुम्ही त्याला बॅक करू शकता. आता मला माझी माहिती बरोबर आहे म्हणून मी डायरेक्ट कन्फर्म करतो. अशा प्रकारे आपण संपूर्ण अर्ज भरू शकतो. याची प्रिंट घेऊन याची प्रिंट घेऊन आणि जे डॉक्युमेंट्स अपलोड केले ते घेऊन आपल्याला त्या ऑफिसमध्ये जमा करायचे आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला आपण इथंच समाप्त करणार आहोत.